नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि छान जावो एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, आपल्या आयुष्यात किंवा घरात असणारी धनाची समस्या दूर करण्यासाठी, मनात एखादी कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला एखादी गोष्ट हवी असते, मनात एखादी इच्छा असते, खूप प्रयत्न करतो, सगळं करून थकतो, पण ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही. आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्तच होत नाही. बघा, जे तुमच्या आयुष्यात कठीण असेल, जे तुम्हाला मिळत नाहीये, जे तुम्हाला प्राप्त होत नाहीये किंवा ते प्राप्त होत असताना सतत अडथळे येत आहेत, तर हा उपाय आवर्जून करा. तुम्हाला पैसा हवा असेल, तुम्हाला धनलाभ हवा असेल, कर्जातून मुक्ती हवी असेल, एखाद्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीकडनं तुमचे पैसे तुम्हाला परत मिळवायचे असतील, खूप कर्ज डोक्यावर आहे ते कमी करायचं असेल, तर हा उपाय तुमच्या तुमच्यासाठी शंभर टक्के कारगर ठरेल. बघा, हा उपाय केल्यानंतर ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले होते तो स्वतःहून तुमचे पैसे तुम्हाला आणून देईल. हा उपाय केल्यानंतर अचानक तुमच्या धनात वाढ व्हायला लागेल, कुठून ना कुठून घरात पैसा यायला लागेल, ज्यामुळे कर्ज असेल तर ते कुठेतरी कमी व्हायला लागेल, घराची कुठेतरी थांबलेली जी प्रगती आहे ती वाढायला लागेल. ज्या व्यक्तीला नोकरी हवी असेल त्याला नोकरी मिळेल, जमीन घ्यायची असेल जमीन खरेदी कराल, कुणाला स्वतःची गाडी हवी असेल गाडी येईल. जर तुम्हाला एखादा छान फ्लॅट घ्यायचा असेल तर या उपायाने स्वतःचा हक्काचा फ्लॅटसुद्धा होईल. बघा, हा उपाय आपल्याला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे, कारण हा उपाय मंगळवारच्या दिवशी सिद्ध ठरणार आहे. मंगळवार मंगळवार हा दिवसच उपाय करण्यासाठी अत्यंत कारक आहे, म्हणून कुठल्याही मंगळवारच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले स्वच्छ स्नान करायचं आहे. संध्याकाळी उपाय करताय संध्याकाळी स्नान करा, दुपारी उपाय करताय दुपारी करा. म्हणजे जेव्हा हा उपाय तुम्ही करणार आहात त्याच्या एक दहा पंधरा मिनटं, फार फार अर्धा तास अगोदर तुम्हाला छान शुचूर उचूर व्हायचं आहे, म्हणजे छान स्वच्छ स्नान करायचं आहे. बघा, या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे एक लिंबू. खूप हिरवं नाहीये, खूप पिवळं नाहीये, असे एक छान लिंबू, त्याच्यासोबत कलावा आणि त्याच्यासोबत लवंग. बघा, जे लिंबू आपण घेणार आहोत ते सात लिंबू असले पाहिजे. किती मोजून? सात लिंबू. सात तुम्हाला फुलवाल्या अशा छान लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडासा मोठाच असणारा कलावा, ज्याला आपण मौली धागा असे म्हणतो, हा धागा.
काय करायचं आहे, सगळ्यात पहिले जे लिंबू आपण घेतलेले आहेत सातच्या सातही लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचे. स्वच्छ पाण्याने धुवून सातही लिंबू जे आहेत ते एका कापडाने पुसून काढायचे, सुकवायचे, पूर्ण ते कोरडे करून घ्यायचे. प्रत्येक लिंबाला एक लवंग टोचायची. ही फुलवाली जी लवंग आहे ती प्रत्येक वेळी या लिंबाला टोचायची. बघा, सहज ज्या लवंगाला टोक छान असतो ती सहज त्याला टोचली जाते. मी तुम्हाला दाखवते, ही सहज या लिंबामध्ये टोचली गेली. असं जे सात लिंबू घेतलेले आहेत सातही लिंबांना आपल्याला सात लवंगा टोचून घ्यायच्या आहेत. आता सातही लिंबू एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत. एक मोठी सुई घ्यायची. जेव्हा आपण मोठे मोठे हार बनवतो तेव्हा मोठ्या मोठ्या ज्या सुया घेतो तशी मोठी सुई घ्यायची. त्या सुईमध्ये हा कलावा घालायचा आणि त्याच्यानंतर त्या सुईने या लिंबाला, म्हणजे ही ती सुई लिंबाला टोचायची. सुई लिंबाला टोचल्यानंतर या कलाव्यामध्ये हे लिंबू जे आहे ते गुंफलं जाईल. अशी सात लिंबांची माळ तयार करायची. सात लिंबांची माळ तयार करायची. सातही लिंबांची माळ तयार करून झाली की ही माळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. जिथे कुठे आजूबाजूला हनुमानांचं मंदिर आहे त्या हनुमानांच्या मंदिरात जायचं. हनुमानांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हनुमानांच्या मूर्तीला शेंदूर लावलेला असतो. थोडासा शेंदूर काढायचा, आपल्या हाताच्या बोटाने थोडासा शेंदूर काढायचा. आता काही लोकांचं असं असतं की ताई स्त्रिया हनुमानाला स्पर्श करत नाही किंवा स्त्रिया हनुमानाच्या जवळ जात नाही, मी स्वतः जाते, असंख्य उपाय करते, असंख्य सेवा करते, असं काहीच नसतं. आपण जाऊ शकतो, करू शकतो. आता प्रत्येकाची ती श्रद्धा किंवा प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाचे काही घरचे पण नियम असू शकतात, पण आमच्याकडे ते चालतं, आम्ही ते करतो. सात लिंबांची माळ हनुमानांच्या मूर्तीजवळ घेऊन जायची. त्यांचा थोडासा शेंदूर आपल्या उजव्या हाताच्या या बोटाने या बोटाने थोडासा शेंदूर काढायचा आणि या लिंबावरती जी काही आपली इच्छा असेल ती लिहायची. पैसा, धन, नोकरी, जी काही इच्छा, गाडी, बंगला, ते तुम्हाला या लिंबावरती लिहायचं आहे. ठीक आहे. समजा कुणाला पाच लाख हवे आहेत, कुणाला एक लाख हवे आहेत, कुणाला वीस हजार हवे आहेत, कुणाला चार लाख हवे आहेत, तर तुम्ही ती रक्कम आकड्यात लिहिली तरी चालेल, म्हणजे अंकामध्ये ती रक्कम लिहिली तरीही चालेल. जे काही आहे ते त्या लिंबावरती छान शेंदुराने लिहून झालं की त्याच्यानंतर ही सात लिंबांची जी माळ आहे ती तुम्हाला हनुमानांच्या पायाजवळ, गळ्यात घालायची नाही, हनुमानांच्या पायांजवळ ठेवायची आहे. त्यांच्या चरणांजवळ ही माळ अर्पण करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा हनुमानांना सांगायची आहे.
आपली इच्छा हनुमानांना सांगून झाली, आपली जी काही प्रार्थना असेल ती करून झाली की तिथे बसायचं, हनुमानांच्या समोर बसायचं, सात वेळा हनुमान चालीसा म्हणायचं. सात वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर हनुमानांच्या चरणांजवळ असणारी ही लिंबांची माळ उचलायची आणि हनुमानांच्या मूर्तीला सात वेळा, मंदिराला किंवा मूर्तीला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या. किती? सात. हनुमानांच्या मूर्तीला किंवा हनुमानांच्या म-, मंदिराला सात वेळा प्रदक्षिणा पूर्ण झाल्या की त्याच्यानंतर ही सातही लिंबांची माळ हातात घेऊन मंदिराच्या बाहेर यायचं. सरळ मंदिराच्या बाहेर यायचं. जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं. कुठेही बघा, प्रत्येक गावात, भागात, सिटीमध्ये कुठेही तुम्हाला पिंपळाचं एक तरी झाड आवर्जून मिळेल, शोधा. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर ही सात लिंबांची जी हनुमानांना अर्पण केलेली माळ आहे ती पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची. पिंपळाच्या झाडाला ही माळ अर्पण करायची आणि आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा पुन्हा एकदा तिथे सांगायचं आणि घरी यायचं. हा उपाय तुम्हाला फक्त पाच मंगळवार करायचा आहे. पुढच्या मंगळवारी सेम सात लिंबू घ्यायचे, सात लवंग टोचायचे, पुन्हा धाग्यामध्ये माळ गुंफायची, हनुमानांच्या मंदिरात जाऊन ती त्यांच्या चरणांना ठेवायची. सात वेळा हनुमान चालीसा म्हणून ही माळ हातात घेऊन हनुमानांच्या मूर्तीला किंवा मंदिराला सात वेळा प्रदक्षिणा घालून पुन्हा पिंपळाच्या जवळ जाऊन ही माळ पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची. पाच मंगळवार हा उपाय तुम्ही निष्ठेने, मनापासून आणि श्रद्धेने केला, तुम्हाला सांगते एक दुसऱ्या त्या तिसऱ्याच मंगळवारी याचा तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही या लिंबामध्ये जे लिहिलं असेल, हनुमानांकडून जे मागितलं असेल त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळून जाईल. बघा, खूप साधा उपाय आहे. आपल्याच चॅनलवरती असणाऱ्या एक सुरेखाताई आहेत ज्या विक्रोळीमध्ये राहतात. खरं तर कर्जमुक्तीसाठी त्यांनी मला एक सात ते आठ महिन्यांपूर्वी फोन केला होता. म्हणजे खूपच जास्त कर्ज होतं, काही केला मार्ग सापडत नव्हता. तेव्हा त्या ताईंना मी हाच उपाय सांगितला होता. तुम्हाला सांगते, जवळपास अकरा वर्षांपासून त्या ताई कर्जामध्ये होत्या, पण हा उपाय करायला सुरुवात केली आणि अवघ्या तीन महिन्यात अवघ्या तीन महिन्यात त्यांनी पाच मंगळवार पूर्ण केले. पण त्या पाच मंगळवार पूर्ण झाल्यानंतर त्यांना म्हणजे अनुभवायला सुरुवात झाली, घरात पैसा यायला लागला. त्यांचा जो छोटासा बिझनेस होता, जो पूर्ण तोट्यात होता, तो बिझनेस अचानक दुपटीने वाढला. त्याच्यानंतर मग पैसा चांगला यायला लागला आणि मग कर्ज फिटायला लागलं. तुम्हाला सांगते, तीन तीन ते साडेतीन महिन्यांमध्ये या ताईंचं बरंचसं कर्ज कमी झालं. आणि आत्ता अवघ्या पंधरा दिवसात पंधरा दिवसांपूर्वीच त्यांनी मला फोन केला होता की ताई, तुम्ही सांगितलेल्या उपायाने माझ्या आयुष्यात इतके चमत्कार घडले की कुठून ना कुठून पैसा येतोय, पैशाची सगळी समस्या अडचण माझी जी आहे ना, ही काही महिन्यांमध्ये पूर्णपणे संपलेली आहे.
बघा, मनापासून श्रद्धेने तुम्ही सुद्धा करा, तुमच्यासुद्धा आर्थिक अडचणी ज्या काही आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि तुम्हाला सुद्धा हवा तितका पैसा, धन, कर्जमुक्ती जे काही आहे ते नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे मागाल ते मिळेल. खूप साधा उपाय सांगितलाय. ज्या महिलांना समजा एखाद्या मंगळवारी मासिक धर्म येईल की ताई सुतक आहे, मासिक धर्म आहे, तर तो मंगळवार स्किप करा, पण पुढचे मंगळवार जे आहे ते कंटिन्यू करा. पाच मंगळवार हा उपाय निष्ठेने जो कोणी करेल त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. <clears throat> आजचा हा व्हिडिओ, आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असे छान उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.